नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध घडामोडींचा, मागोवा बातम्यांचा. दिनांक 22 एप्रिलच्या पहलगाम घटनेचं नंतर उद्भवलेली जी परिस्थिती आहे, देशभरात दुःख, संताप, एक तणाव, काहीशी असुरक्षितता असं संमिश्र वातावरण आहे. रोजचे व्यवहार सुरू आहेत, पण सर्वत्र चर्चा पहलगाममध्ये झालेल्या भयानक भीषण जिहादी हल्ल्याची आहे, ज्यात भारतीयांना म्हणजे हिंदूंना मृत्युमुखी पडावं लागलं. उघड आणि स्पष्ट आहे, हा दहशतवादी हल्ला पाक पुरस्कृत किंबहुना पाकनेच केलेला असाच होता. ज्यांनी प्रत्यक्ष गोळीबार केला त्यांचं छायाचित्रही प्रसिद्ध झालेलं आहे. दोघे पाकिस्तानमधले आणि दोघे भारतातले काश्मीरमधले. प्रसिद्ध छायाचित्रात चेहऱ्यावरचा भाव हा निर्ढावलेला आणि जणू काही आपण गोळ्या घालायलाच, हिंदूंना मारायलाच जन्माला आलेलो आहोत असाच आहे. या सगळ्या घटनेचे चर्चा जगभरात सुरू आहे. जगभरातून संताप, काळजी व्यक्त केली जाते. बहुतांश देशांच्या पंतप्रधानांनी, राष्ट्रप्रमुखांनी घडलेल्या घटनेचा निषेध करून अशी घटना पुन्हा घडू नये याकरता आवश्यक ती काळजी घेण्याचं आणि ती काळजी घेताना जी मदत लागेल ती करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. गेल्या 2 दिवसात निषेधाचे कार्यक्रम म्हणता येणार नाही, कारण ती भावना व्यक्त करणे होती, पण असं सुरू आहे. काही सोसायट्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन, काही ज्येष्ठ नागरिकांनी, युवकांनी, असं सर्वत्र सुरू आहे. निषेध नोंदवला जातोय आणि निषेध नोंदवण्याचं प्रतीक म्हणून पाकिस्तानचा झेंडा जाळणं, दहशतवादाचा प्रतिकात्मक पुतळा जाळणं, देशप्रेमाच्या घोषणा देत असताना पाकिस्तान विरोधी घोषणा देणं, यातून एका अर्थाने आपल्या चिडीला, संतापाला मोकळी वाट करून दिली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हल्ला झाला त्या दिवशी देशात नव्हते, विदेशात दौऱ्यावर होते.
सौदी अरबचा आपला दौरा ते अर्धवट सोडून तातडीने परत आले. आल्यावर बैठकांचं, उच्चस्तरीय बैठकांचं सत्र सुरू झालं. परिस्थितीचा त्यांनी आढावा घेतला आणि विविध स्तरावर या बैठका सुरू आहेत. नेमकं काय घडलं, कसं घडलं, माहिती होती की नाही, माहिती होती तर मिळालेल्या माहितीचं स्वरूप कसं होतं, अशा प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या चौकशा सुरू आहेत. त्यातूनच कालच्या झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत काही ठोस निर्णय घेण्यात आले. त्यात सिंधू नदीच्या पाणी वाटपाच्या कराराला स्थगिती देण्यात आली. पाकिस्तानचं पाणी तोडण्याचा निर्धार आणि निर्णय घेण्यात आला. या पाणी वाटपावर आपण मॅक कट्ट्यावर स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत. जसं पाणी वाटपाला स्थगिती दिली, पाणी तोडलं, तसंच अन्यही काही कठोर उपाय तातडीने केले गेले. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार येथे एका कार्यक्रमात होते आणि बिहार येथून कार्यक्रमातून बोलताना नरेंद्र मोदी यांनी खणखणीत कडक शब्दात थेट स्पष्ट असा इशारा दिलेला आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदींचे उद्गार ठरतील का आता दहशतवादावरचा निर्णायक वार? नरेंद्र मोदी यांनी कोणाचं नाव घेतलेलं नाही, पण जिथे संदेश द्यायचा आहे तिथे संदेश दिलेला आहे. ज्यांनी गोळीबार केलाय त्यांना तो शोधून काढून त्यांना उद्ध्वस्त करूच, पण गोळीबार घडवण्याची ज्यांचं नियोजन डाव होता तो ज्यांनी रचला त्यांनाही आम्ही सोडणार नाही. आणि या सगळ्यांना ज्यांनी भारताच्या आत्म्यावरच हल्ला चढवलेला आहे त्या सगळ्यांना ते कल्पनाही करू शकणार नाहीत, इतकी जबरदस्त शिक्षा ठोठावू असं नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात म्हटलेलं आहे. स्वाभाविकच पंतप्रधान पदावर असलेल्या, घटनेच्या एका सर्वोच्च पदावर असलेल्या नरेंद्र मोदी यांच्या भाषणाची उलटसुलट चर्चा सर्वत्र सुरू झालेली आहे. देशात विदेशात त्याची दखल घेतलेली आहे. समर्थक विरोधकात त्या भाषणावरनं दोन गट पडून ध्रुवीकरणही सुरू झालेले आहे. दुर्दैव असं आहे की नरेंद्र मोदी पंतप्रधान, अमित शहा गृहमंत्री, भारतीय जनता पार्टी यांचा विरोध समजू शकतो, राजकीय मतभेद समजू शकतो, वैचारिक मतभेद समजू शकतो, पण समाज माध्यमात एकूण जे थैमान घालणं चाललंय, मीम्स करणं चाललेलं आहे आणि टिंगल टवाळी आणि मृत्यूचाही तमाशा करणं चाललेलं आहे, ते अतिशय धोकादायक, संतापजनक. या पार्श्वभूमीवर या विधानांकडे नीटपणे बघितलं पाहिजे. म्हणजे ही ज्याप्रमाणे नष्ट काय काय करायचंय, तरी अशी जी मनोवृत्ती आहे की प्रेतावर त्या आपल्या नवऱ्याच्या प्रेतासमोर बसलेल्या त्या नववधूचा फोटो वापरून मीम्स केली जात आहेत. ज्या प्रकारची मानसिकता तयार झाली आहे ना वर्षानुवर्ष, या मानसिकतेलाही कधीतरी तडाखा द्यावा लागणार. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे उद्गार खूप महत्वाचे आहे. तिकडे पाकिस्तानात खळबळ उडालेली आहे. पाकिस्तानाने नेहमीप्रमाणे भारतावर दोषारोप करणं सुरुवात केलेली आहे. अवघं जम्मू काश्मीर राज्य सुरक्षा यंत्रणेच्या ताब्यात असताना आपल्या 27 नागरिकांना का वाचवू शकला नाहीत असा प्रश्न पाकिस्तान विचारतो. पाकिस्ताननी भारत विरोधी कांगावा सुरू केलाय. तिथल्या लष्कराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण साखळदंडांनी पकडून आणू अशा प्रकारची वल्गनाही करायला सुरुवात केलेली आहे. एका अर्थाने पाकिस्तानचं धाबं दणाणलंय, पण ज्या ज्यावेळी पाकिस्तानचं धाबं दणाणतं त्या त्यावेळी भारत विरोध पेरतात, भारताविषयी द्वेष परतात आणि द्वेष विरोध पेरूनच अशा प्रकारच्या कारवाया केल्या जातात. 1971च्या युद्धात झालेला पराभव, बांगलादेशाची निर्मिती, त्या दिवसापासून भारत अस्वस्थ अशांत राहील आणि रोज रक्ताचे पाट वाहतील ही योजना पाकिस्तानची आहे. ती अगदी या पहलगाम हल्ल्यापर्यंतही सुरू आहे हे आपल्या लक्षात येईल. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचं महत्व अनन्यसाधारण आहे. आजही एक मोदी विरोधी द्वेष असताना तो अपवाद वगळून सर्वसामान्य देशवासीय मोदी यांच्यावर विश्वास ठेवू नयेत. नरेंद्र मोदी काही करतील आणि तडाखा देतील, धडा शिकवतील असं प्रत्येकाला वाटतंय. त्यामुळे या भाषणाकडे गांभीर्याने बघितलं जातं. अशा प्रकारची जेव्हा वक्तव्य होतात त्या वक्तव्याच्या मागचा काही अर्थ असतो, त्याच्या मागे काही योजना असते. ती सगळी योजना लगेच प्रसिद्ध होत नाही, पण योजनेबरहुकूम काम सुरू असतं आणि त्याचे हळूहळू त्याच्या काही गोष्टी आपल्या लक्षात येतात. त्यामुळे सर्व प्रकारच्या सुरक्षा यंत्रणा, मग ती रॉ असेल, IB असेल, स्थानिक पोलीस यंत्रणा असेल, तिन्ही सैन्य दलं असतील, अशा प्रकारची सर्व प्रकारच्या सुरक्षा यंत्रणा एकत्रितपणे विचार करावा लागेल, एकत्रितपणे निर्णय करावा लागेल. त्रुटी उणीवा न राहता तडाखा बसेल, त्याच्यात काही गडबड होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. आणि म्हणून नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या या उक्तीला कृतीची जोड लवकर मिळावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. मंडळी, आपल्यालाही काही काळ वाट बघावी लागेल. संताप व्यक्त होणारे, चीड व्यक्त होणारे, भावनांचा पूर आलेला आहे तेही होणारे, पण तरी सुद्धा व्यवस्था आणि यंत्रणांवर विश्वास ठेवून आपल्याला काही चांगलं होईल आणि जे 27 मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांचं बलिदान वाया जाणार नाही अशी आपण आशा करूया. मॅक कट्ट्यावर तूर्त इतकंच. पंतप्रधान मोदींचे उद्गार ठरतील का दहशतवादावर निर्णायक वार? मंडळी, MAK Katta शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.